मोड घाटार आसा जे जाग्यार काल हांगा रस्त्याक का दरी निर्माण झाली आणि ताका लागून त्यांच्यानी हांगा बांधकाम जो रस्ता विभाग असा हांगा ताका कॉंक्रिट घालून ती दरी म्हणून बुरवली पण दरी ती वयर झालेल्या कारणान कालच आम्ही सांगलेले की हो रातचो पाऊस पडलो जाल्यार ही कोसळटली म्हणून आणि आज तसेच झाले सकाळी सुमार ही कोसळिल्ली आसा बरें झाले की कोणाली गाडी हंगा कोसळून सकल पडली ना म्हणून पण आता सध्या एक सायडीच्यान रस्ता हांगा ओपन असा आणि दुसरी सायडच्यान तुम्ही पहिला की ती दरी कोसळलेली आसा आणि मुखाल्या रोडाक जो एक सायडच्यान ओपन आता त्यावेळी रोडाक धोका निर्माण असा आता तुम्ही पहिला की सबन हंगा कोसळून ती गेल्ली असा या संदर्भात आम्ही कालूच गोमंतकांचे उजवाड का घातलेलो की हांगा ही जी दरी आता ती बेगा पडलेली रस्त्यात तो वयर हे काम केले पंचवीस पोती किती शिमिट घालून आणि खडी घालून या वयल्या वयर काम केले ते काम सांचे पावस पडले ते काम सगळे व्यर्थ केले कारण वचपाक व्यर्थ वचपाक कारण किती की, की सकल्यानूच तिक दरी निर्माण झाली आणि ते जी लँडस्लाईड आली ती रस्त्या कुशीची ती सगळी कोसळ् आणि त्या लागून रस्तोय कोसळून गेल्लो असा आता आम्ही पण की फोडेच्यान जे ट्राफीक सेल ह आलेली असा हांगा जे गाडयो येता व्यवस्थित हांगा मार करता कुळेचे पोलीस हांगा पावले असा आणि हांगा त्यांचे योग्य नियोजन चलता की गाडी सोडपाची आणि हंगा पीडब्ल्यू चे रस्ता विभागाचे ते अभियंतेही पावले असा सद्याक व रस्तो जो आसा, तो असा पा वो जो रोड आसा, एक जान वो हो तो बंद करून सुद्धा जाल्यार आता पावसान असोच उरलो काम करपाक मेळपाना आणि व जो मुखालो रोड असा एक साईडच्या गाडी तोय रोड कोसळप शक्यता असा सर गुड मॉर्निंग सर काल आम्ही हंगा आयल्ले आणि काल जी रस्त्यावर दरी निर्माण झाली आणि सगळे काम सांगे केले ते वेल्यावर काम झाले असले त्याक सकल्यानच दरी निर्माण झाली आणि आज ते आम्ही सांगले कालच सांगलेले रातचे पा। हे पाऊस पडल्यावर कोसळले हंड्रेड पर्संट कोसळले म्हणून आणि आज तसेच जे असं हेचे कारण किती सर बरीड

पण सध्या सर मोठ्या प्रमाणात पाऊस पडता ह्या भागात त्यांना कसे किती उपाय काल जर काल काम सर। ते काम केले सर व्यर्थ केले ओके तुझे नाव की सर Yeah. ওটা

ट्राफिक पुलिस right. uh,